हो, इकडं काय पाहू राहिली? तिकडं पहा ना. आपण का आता घरात आहे का? मला नाही पडत असं हेडकेपणा. हे रे चव्हाण धावाचं भूत नाही.
हा बघ.
या बाया पोरी हो, आपल्याकडे आंबा आहे का ग?
आंबा नाही, संत्री आहे, मोसंबी आहे, केळ आहे, नारळ आहे, सीताफळ आहे.
माझ्याकडे रामफळ आहे. या बाया.
ए, आई, रामफळ आहे का?
हा.
एक दे बरं.
काय आला?
या माझ्या छोट्या भावाला लागत.
काय झालं त्याला?
आई, 15 दिवस झाले.
हा.
नुसतं थरथरच करू राहिलो.
तर तरी वाढवायचं फळ आणले मी.
काय?
त्याला दोन देशीच्या कुप्प्या पाच बगर पाण्याच्या.
ओ आई.
हा.
कोण आहे तुम्ही, कोण आहे?
भावा, मी देवाच्या बारोळे.
आपल्या लोकांना आपली चव घालते का?
काय म्हणू?
देवाच्या मुले म्हणा भाऊ.
देवाच्या मुळे म्हणू.
कोणला म्हणा भाऊ?
कोणाला म्हणा भाऊ?
अगं माय अशी तू त्यांना म्हण.
अगं माय अशी तू त्यांना म्हण.
आई, तुम्ही देवाच्या मुलं आहे ना, तुम्हाला काही येतं का देवाचं?
हा येतं भाऊ, मला गोर्र येतं, या दोघी तिघीला फेफरं येतं, वाणी तिन्हीचे दोन तीन भाऊ आहे, त्याला असा लाखवान झटकाय.
काय ग? बर. हा. होय. गुर्रा फेफरा लाखवा झटकाने विचारला देवाचं गाणं.
मग गाणं का भाऊ येतं ना, मग एक नंबरची पोरगीला गाणी म्हणती.
कोणला येतं? बोलो तिला, बोलो.
अगं दुबळे, ए बाई दुबळे,
याच काय करती?
भाऊ मा कारखाना बंद पडला तर झाली ती. तुम्हाला काय सांगा भाऊ, 6 महिन्याची होती मी दुबळी, मी हिला मांडीवर घेऊन पाजत होती.
काय झालं? बर. वाजत होती.
कोण्या मेल्यानं मग दूध उडवलं या भया. स्वामीला म्हशीचं गाईचं दूध बाटल्याद्वारे पाजत होती, ती तोंडात बाटली धरा सवय तिला.
हा हा. बर.
बाई दुबळे, तू आता लहान नाही राहिली, तो असं नवरा असं काय माय लय वरिष्ठ झाला, चांगलं पोरग पण तो लग्न करणं असा तोंडात अंगठानी घालू, असं ढोपर घालू.
काय घालू
म्हण गाणं.
मन बाई.
म्हणवा.
हा मन आहे.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे अरे मुकू दे मुकू दे मुकू दे मुकू दे म्हातारी, आता तरी देणार आहे. हे शिकलं का तुम्ही? याच्यासाठी आयुष्य खर्च केलं का माझं?
नाही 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 नका माय.
नाही.
अगं हे गाणं मी म्हणत नव्हते. मला नाही का हे पोरग म्हणणं हेच गाणं म्हण म्हणे.
हा कोणतं पोरग?
हे मोबाईल वाला ते मोबाईल
अय जिओ फोन वाल्या काही शिकित तू? हा पुढे येऊन बसला बसला हे टाकल्या, काही शिकितो का? दिली ती पॅन्टची चेन उघडी करून चालला पोरग गाणं शिकायला. अरे तिची चैन लावला नीट. अरे माणी तर माणी तू दाबू दबन ना, जन्माचे दिवस आहे भाऊ, दबन ना.
बोलाय नाही देवाचं गाणं.
जाऊ द्या भाऊ, लेकरूची नशी.
बर.
मग 2 नंबरची पोरगी गवळणी मध्ये बोलू का?
बोलो तिला.
अगं शकून काढा.
बाई शकुंतला, शकुंतला
हा शकुंतळा, थांब ना भाई, एवढं नको मटको ना, मोठीच्या आधी तो लग्न नाही होणार, फारसं तर पळून जाय.
बाई,
भाऊ ही मी शकुंतळा आहे.
हिला इथे देवाचं गाणं म्हण बाई.
हा भाऊ ही गाणं म्हणन भाऊ, मी खाली टाक भाऊ, लय लागतो भाऊ ते.
मग का बरं? हा
तिला मारलं मी सहन केलं, मला मारलं मी सहन नाही करू शकत भाऊ.
सहन केलं का बरं?
भाऊ हिच्यात मला लय जीव भाऊ, ही पहिलीच मला होत नव्हती भाऊ, अशी इकून तिकून या देवाला नमस्कार त्या देवाला नमस्कार तेव्हा झाली भाऊ.
हा का? मग होय असं बोल ना.
हिच्यात मला लय जीव भाऊ, मो सोनम मो पपडम खाती पिला खाती नाही भाऊ, हिच्यात लय जे मोला लेकरू भाऊ.
बर.
एवढी दुष्काळात होईल भाऊ मला.
हा.
कधी होईल माहिती का?
कधी झाली?
तिचा बाप मेला.
बाप मेल्यावर पोर होती का काय?
तुम्हाला काय वाईट वाटतं भाऊ?
अरे मग बाप मेल्यावर होतास का?
4 महिन्याची ती माझ्या पोटात होती तर तिचा बाप रोडवर ऍक्सिडेंट मध्ये मेला भाऊ.
4 महिन्याची पोटामध्ये होती. मग असं बोल ना.
तुम्ही पण सणासुदीच्या माझ्या दुखावरल्या कपड्या काढल्या भाऊ.
आता मला माहित होतं का?
पहा कशी परसुलची कुत्री येऊ राहिली.
4 महिन्याची ती माझ्या पोटात होती भाऊ, तेव्हा तिचा बाप रोडवर ऍक्सिडेंट मध्ये मेला.
बर. ऑक्सिजन मध्ये मेला.
बाप मेल्यावर 8 महिन्यांनी झाली भाऊ.
8 महिने ना, 8 आणि 4 12. काय भानगडे?
बरोबर आहे, 12 महिने घेतेस ती पक्की गोडी आहे ना.
काय बरोबर आहे? हा
तसं नाही भाऊ, या पोरी 12-12 13-13 महिने पोटात ओव्हर टाइम करून सांभाळल्या म्या.
मग बर.
या पोरीचं जाऊ द्या, हे म्हातारा 11 वर्ष पोटात होता.
हा मन बाई
तू माझी भिंगरी, तुझा मी भवरा, अगं ऐकून घे ग नवरा. कसा रागाला कसा रागाला कसा रागाने बघतोय का तुझा आईचा नवरा, कसा रागाने बघतोय का.
माझी बिंगरी तुझा मी भावरा. हा
ऐकून घे रे छोरा, कसा रागानं कसा रागानं बघतो र, माझा बंद पडेल नवरा.
हे शिकेल का त्या पोरीला का ग? तुला इथं का देवाचं गाणं तुला?
आवाज सांगायचं ना भाऊ, माझ्यासारखी गाणे कोणी म्हणत नाही भाऊ.
बर.
माझ्या गाण्याच्या कॅसिटी तयार होईल भाऊ. मला परवा दिवशी मंदिराने माझा सत्कार केला.
हा का?
हा, मला भाऊ स्त्री भ्रूण हत्येचे गाणे येतात, व्यसनमुक्तीचे गाणे येतात, सरकारची कोणती स्कीम आली मी वाया जाऊ देत नाही भाऊ.
बर. हा सोडत नाही.
अशीच गावात एकदा स्कीम आली भाऊ, ती म्हणे झाडे लावा झाडे जगवा, तुम्हाला पैसे पुरस्कार भेटत म्हणे.
बर बर. मग 3 एकर वावरामध्ये तू झाडं लावली, झाडं तुझे चांगले मोसम मध्ये आले.
मी 3 एकर वावरात झाडं लावली भाऊ. मग झाडं चांगले मोसम मध्ये आले, पोलीसवाले आले मला घेऊन गेले भाऊ. 3 महिने जेलमध्ये होते भाऊ मी.
अरे अरे
त्यांची केली भाऊ
आई, 3 एकर वावरामध्ये झाडं लावली, झाडं तुझ्या मोसम मध्ये आले, पोलीसवाले आले आणि तुला घेऊन गेली.
हो ना म्हणा दादा, लय मारलं भाऊ.
पण मला म्हणायचंय तू झाडं कशाचे लावले होती?
काय भाऊ गांजाचे
अरे म्हातारे, तुला ठेवतीन का मग?
त्यानं सांगायचे झाडं लावू नये, मला चांगलं उत्पन्न नाही या झाडापासून.
हा टीप दिली पाहिजे.
हो ना, जाऊ द्या भाऊ.
मग नाही ना.
तुम्ही आपल्याला ओळखलं नाही, गेला तुमचा जन्म वाया गेला.
बर.
या ठिकाणी मला ओळखला नाही तुम्ही.
नाही का?
अरे अरे काही फायदा नाही तुमचा.
काय झालं?
अरे आज मी या परसूलच्या ठिकाणी येऊन या ठिकाणी पाजले प्रगट झाले.
बर बर. मला वास कसा
तोंडातूनच बोबडी उरली भाऊ आज. या ठिकाणी मी प्रगट झाले.
हा.
मी कोण आहे?
कोण?
माझा अवतार कोणाचा?
बर.
भाऊ, मी साधी सुधी मूर्ती नाही.
बर.
मी म्हणलं तर आसाराम बापू चुलत बहीण. बोल राधे.
मन.
तुम्हाला माहिती भाऊ, आकड्यामुळे काही काही जमिनी गेल्या, काही काही घर ऐकले भाऊ.
हो.
त्यांचा विचार करून मी सट्टा मट्टा .com वर आरती तयार केली भाऊ.
हा का?
मी चांगल्या चांगल्या ठिकाणी आरती गायली भाऊ. ज्या ठिकाणी मी आरती गायली भाऊ, दोन चार गावात मला मार भेटला, ए हार घालून पाठवलं लोकांनी, तसं पाठवलं नाही मला, स्वागत केलं भाऊ माझं स्पेशल.
हा. बर.
मी ती आरती तुम्हाला गाऊन दाखवते भाऊ. आय जय देव जय देव जय वरली मटका हो जय वरली मटका हो पाणी रंग गोकुळ सटका. जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका हो जय वरली मटका हो पाणी रंग गोकुळ सटका. जय देव जय देव. वरली मटक्याचा हो लागला नाद, केली इस्टेट मी झालो बरबाद, आता कशाला रिकामा वाद. जय देव जय देव जय वरली मटका जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका हो जय वरली मटका हो पाणी रंग गोकुळ सटका. जय देव जय देव. हो. माझ्यासारखे धार्मिक कीर्तनकार सांगतात.
जास्त विको वाढू नका हो, काही समजत नाही.
त्याची काही गलती नाही.
काय झालं?
ते माझ्याकडे पाहून कोणीकडे बोट घालू.
बाय.
कीर्तनकार माझ्यासारखे सांगतात तरी लोक सुधरत नाही. म्हणून माझ्यासारखे धार्मिक कीर्तनकार काय म्हणतात?
काय बरं?
कंटाळून कंटाळून.
हा.
दलिंदरा दलिंदरा तू खेळ रे मटका दलिंदरा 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 तू खेळ रे मटका दलिंदरा दलिंदरा दलिंदरा.
मला वाटतं तो परत यावा देवाचं लावलं. काय आहे दलिंदरा?
माझं काही चुकलं नाही भाऊ.
मग?
मी पूर्ण गाण्याची काही तयार केली.
मग काय झालं?
त्या कंपनीने माझ्या गद्दारी केली भाऊ.
कशी का?
माझ्या गाण्याचं नुसतं दुर्पट ठेवलं.
आणि नंतर मागून हा?
योद्धा मला असा रिमिक्सचा निघाला भाऊ. नंतर मागून ती टाकली भाऊ.
काय?
शांताबाय शांताबाय शांताबाय. चक्रा नखरा शांताबाय शांताबाय
शांताबाई.
शांताबाईचा शांताराम म्हणून मी पंच बंधू.
ओ बाई, वाड्यावर या.
मी आल्या भाड्याच्या घरात राहतो बाई, वाड्यावर या.
मेरे लाडको सासुरवाड को लेके जाऊं क्या? मेरे लाडको सासुरवाड को लेके जाऊं क्या, जाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल हलगी बजाऊं क्या? तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या? मैं तुमसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलगी बजाऊं क्या?
तू काय हलगी वाजवतो मी आल्या? तू आता तफड वाजित कुटीत गावाच्या खालतं काढते मी स्मशानभूमीत.
मला भरला तुझा वारा का मी तुझा उमेदवार का? मला भरला तुझा वारा का मी तुझा उमेदवार का? तुझ्या एक मतासाठी माझ्या काळीज झुरतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे
ए पिल्लू, कायचं मांजरीचं कुठे?
जेव्हा बघतीस तू माझ्याकडे मला.
आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
आमदार होतो तू, आमदार व्हायला चालला मेल्या, तुझ्या पायावर मुताची उघड तशीच आहे. आमदार झाल्यासारखं वाटत.
तुझा ना माझ्या लगीन ग, पुढचं माझ्या मी बघीन ग. तुझा ना माझ्या लगीन ग, पुढचं माझ्या मी बघीन ग.
लग्न करतो, लग्न करायला चाललाय. ए बंद पडेल मशीन.
हा
अरे जाय ना माया संग लग्न केले मी त्या दात नाही ठेवले.
सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही.
काय आहे? तुझ्यावर भरोसा आहे ना, पण तू 2 महिने टिकतो का? तू 1 महिना व्हॅलिडिटी राहील नाही भाडव्या.
I love you.
I love you, I love you. जाग्यावर मुत नाही मी I love you म्हणलं.
हो आई, थट्टा मस्करी गंधाली.
बर
एखादी देवाची गवळण म्हणाली ताबडतोब आपला रस्ता मोकळा करून घ्या.
गवळण तावा सांगायचं ना भाऊ.
गवळण आता
मग 3 नंबरची पोरगी लई भारी गवळण म्हणते.
मुलगी आहेच का तुला?
मग माझ्या गाडीला आवडते रे.
बोलो तिला, बोलो.
बोलू का? अगं जमुना, ए पोरी जमुना.
आई यास काय करती?
हा भाऊचे दोन्ही शॉकात झाली. या भया. मग आज काय करते बाई तू? असं नाही लाजू.
आई म्हणजे ही जमुना आणि ही
हा जमुना पळा ग. ही यमुना आहे भाऊ, ही नर्मदा.
पाठीमागची
हिला नाही गदान पदा म्हणून माझी ती नर्मदा.
तिन्ही मुली तुझ्याच आहे का?
हो तुम्हाला काही फॉल्ट वाटतो का भाऊ?
नाही, चेहरे अलग अलग वाटते का?
रोगतच वेगळे भाऊ. चेहरे वेगळे, तुमचा काही दोष नाही भाऊ त्याच्यात.
काय झालं?
त्याचं काय झालं भाऊ, ही 1 नंबरची पोरगी ना शेमतीच्या आईवर आहे भाऊ, आणि ही नाही 2 नंबर शेमतीच्या बापावर आहे.
बर, म्हणजे ही आईवर आहे. हा, 2 नंबरची. हा हा
ही तुमची पोरगी माझ्या ध्यानात नव्हतं, विचार करून ध्यान आलं मला. ए पोरी जिपरे ये बे तो बाप
काय कितव्या नंबरचा आहे का हा?
या बाया माझ्या ध्यानात नाही आता. इथं लग्न करणं आहे, दाताड काय करता, लवकर लग्न करणं नाही, ती पळून जायच्या रागावर. रे हे साऊंड सिस्टीम वाल्याला मिस कॉल मारती. ही आईवर ही बापर आहे भाऊ.
ही आईवर आहे, ही बापावर आहे.
हा ते बेंड का भाऊ, ते शेजाऱ्यावर जायले.
आणि पाठीमागची
या पाया शेजारी मामा नव्हतो, मामावर जायले.
असं बोमल ना.
बोंबलू देत नाही, फडकन ते लोक.
जमुना यमुना नर्मदा आणि तू गौ मन बाई गौरण. हा गौरण नाही ना, घरी गेल्यावर म्हणा.
आताच म्हणू.
आम्ही एखादा उतारता अभंग म्हणू.
तिकडे रोडला लावतो अभंग.
हो भाऊ मा गाथ अवघड तुमचा कोण माथा ठणकतो.
काय तू जाते का तू?
येऊ मी येते.
हा ये जाय.
जाते नाही.
आले हट.
गवळण.
म्हणून त्या गवळणीने विचार केला आणि यशोदाच्या वाड्यावरती गेल्या आणि त्या यशोदा मातेला सांगू लागल्या की यशोदा, हा कन्हैया आमच्या फार खोड्या करतो, आमचं दहीदूध चोरून खातो, आमची मडकी फोडतो. यशोदा, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग. म्हणून त्या गवळणी काय म्हणतात? अवश्याची गवळण मलाच म्हणता.